नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
झुसासी संस्थेच्यावतीने आसरा चौकात कैंडल मार्च. पहलगाम, काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली. झुसासी संस्थेचे अध्यक्ष जुबैर वलसंगकर, सचिव इम्रान शेख तसेच टीम सदस्य ऋतुजा, अश्विनी आणि हुमैरा यांच्या नेतृत्वाखाली आज रात्री 8 वाजता आसरा चौक येथे एक भावनिक कैंडल मार्चचे आयोजन करण्यात आले. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निर्दोष पर्यटकांचे बळी गेले असून या घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. या हल्ल्याच्या विरोधात आणि शहीद पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा कैंडल मार्च आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात 300हून अधिक नागरिक सहभागी झाले होते. प्रत्येकाच्या हातात एक मोमबत्ती होती आणि समोर ठेवलेल्या हल्ल्याच्या पोस्टरकडे पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरले. संपूर्ण वातावरण शोकाकुल होते. लोकांनी शांततेत मोमबत्त्या पेटवून भारत माता की जयच्या घोषणांनी शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. या भावनिक प्रसंगाने सर्वांना एकत्र आणले. झुसासी संस्थेच्या या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले आणि सरकारकडे मागणी केली की अशा प्रकारच्या घटनांना आळा बसावा यासाठी कठोर पावले उचलावीत.